फिर्यादी अश्विनी शामराव भोसले, राहणार प्लॉट नंबर चोपन्न, पाटील नगर, विजापूर रोड, सैफुल, सोलापूर या दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी त्यांच्या खाजगी कामाकरता मुंबई येथे गेल्या होत्या. त्यानंतर काही दिवसांनी त्या नमूद पत्त्यावरील घरी परत आल्या, तेव्हा त्यांच्या घरातील कपाटातील सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले. त्यांनी घरातील ऐवज तपासून पाहिला असता बेडरूममधील कपाटातील सहा नग सोन्याच्या बांगड्या, वजन सुमारे एकशे वीस ग्रॅम व रोख रक्कम पस्तीस हजार असा एकूण सहा लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा ऐवज चोरीस गेल्याचे दिसून आले. या घटनेबाबत त्यांनी विजापूर नाका पोलीस स्टेशन, सोलापूर शहर येथे दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच पाटील नगर येथील अन्य एका घटनेत फिर्यादी सूरज गणपतराव पाटील, राहणार समर्थ बंगला, सवेरा नगर, गोविंद मेडिकलच्या मागे, सैफुल, विजापूर रोड, सोलापूर, सध्या राहणार पुणे यांचे वडील हे मुलास व सुनेस भेटण्याकरता सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजता पुणे येथे घर बंद करून गेले. अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजता परत सोलापूर येथील घरी आले, तेव्हा त्यांच्या घराच्या मुख्य दरवाजाचा कडी कोयंडा तुटलेला दिसला. घरातील सामान अस्ताव्यस्त पडलेले होते. घरातील लोखंडी कपाट उचकटून एक सोन्याची पिळ्याची अंगठी, चांदीचे पैंजण, शिक्के व रोख रक्कम असा एकूण बत्तीस हजार रुपये किमतीचा ऐवज चोरीस गेला होता. या घटनेबाबत त्यांनी विजापूर नाका पोलीस स्टेशन, सोलापूर शहर येथे दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गंभीर स्वरूपाचे घरफोडीचे दोन्ही गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या सूचनेनुसार गुन्हे शाखेच्या डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे तसेच सुनील दोरगे, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्यासह घटनास्थळास भेट दिली होती. त्यानंतर गुन्हे शाखेकडील घरफोडीचे दोन गंभीर स्वरूपाचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन केले. त्या अनुषंगाने गुन्हे शाखेकडील तीन तपास पथके अज्ञात आरोपीचा तांत्रिक विश्लेषणाद्वारे तसेच खबऱ्यांना भेटून त्या माध्यमातून शोध घेत होते. दोन्ही घटनास्थळाच्या आजूबाजूच्या परिसरात सीसीटीव्ही फुटेज जवळपास नव्हते. सहाय्यक पोलीस निरीक्षक दादा सोगोरे यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार इम्रान जमादार यांनी सदर दोन्ही घटनास्थळ परिसराची बारकाईने पाहणी करून त्यामध्ये काही तांत्रिक माहिती प्राप्त करून त्याचे अचूक विश्लेषण केले. त्यानंतर सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासो मोरे यांचे तपास पथकातील पोलीस अंमलदार इम्रान जमादार यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदरील गुन्हा हा रेकॉर्डवरील सराईत आंतरजिल्हा गुन्हेगार नाव मोहन दौलतराव मुंडे, राहणार क्रांतीनगर, अंबाजोगाई, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड व त्याचा आणखी एक साथीदार अशा दोघांनी मिळून केली आहे. तसेच दोघे सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पुन्हा सोलापूर शहरात घरफोड्या करण्यासाठी आले असून ते जुना विजापूर नाका कंबर तलावाजवळील पुतळ्याजवळ भिंतीजवळ बसले आहेत. त्यानुसार पोलीस अल्फाज शेख, इम्रान जमादार व विनोद रजपूत यांनी कौशल्याने मिळवलेल्या तांत्रिक माहितीची तसेच मिळालेल्या बातमीची खात्री करून सदरचे दोन्ही गुन्हे हे रेकॉर्डवरील सराईत आंतरजिल्हा गुन्हेगार मोहन दौलतराव मुंडे याने त्याच्या एका साथीदारासह केले असल्याची खात्री केली. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख व पथकातील अंमलदार यांनी जुना विजापूर नाका कंबर तलाव परिसरात सापळा लावून मोहन दौलतराव मुंडे राहणार क्रांतीनगर अंबाजोगाई व त्याचा आणखी एक साथीदार अशा दोघांना ताब्यात घेतले. त्यावेळी दुसऱ्या साथीदाराचे नाव सोहेल जलील शेख वय वीस राहणार करबला वेस दमगानपुरा अंबेजोगाई जिल्हा बीड असे असल्याचे निष्पन्न झाले. या दोन्ही इसमांकडे कौशल्याने तपास केला असता दोघांनी सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सोलापूर शहरात येऊन रात्रीच्या वेळी विजापूर रोड सैफुल परिसरातील सूरज गणपतराव पाटील आणि अश्विनी शामराव भोसले यांची घरे दाखवून त्या ठिकाणी दोन्ही घराची कुलपे लोखंडी कटरने कापून घरातील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा ऐवज चोरून नेल्याचे कबूल केले. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख पथकातील अंमलदार यांनी जुना विजापूर नाका नमूद दोन्ही आरोपींकडून पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख व पथकाने तपासामध्ये खालील नमूदप्रमाणे चोरीस गेलेले सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम जप्त करून दोन गुन्हे उघडकीस आणले आहेत.